प्रभाग क्रमांक 2 मधून विष्णू गंगा दोबाडे विजयी. महाराष्ट्र नगरपंचायत नगरपालिका निवडणूक निकाल जाहीर. त्या त्र्यंबकेश्वर नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 मधून भारतीय जनता पार्टीचे विष्णू मंगा दोबाडे हे भरघोस मताने विजयी झालेत. यावेळी विष्णू भाऊनी प्रभागमधील सर्व मतदारांचे आभार मानलेत, सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात भाऊंचं स्वागत करत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आनंदोत्सव साजरा केला.
मी निवडून आलो आहे तरी सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक आणि देशातली जी सत्ता आहे, मोदी साहेबांवर जो विश्वास ठेवून मला लोकांनी त्या विश्वासाचं सार्थ साधले आहे आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव आणि माझे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा मोर्चा, सर्व तालुक्यातले कार्यकर्ते, जिल्ह्यातले कार्यकर्ते सर्व दिवस रात्र माझ्यासाठी एक करून सर्व जिल्ह्यातून माझे मित्र सर्व माझ्या प्रभागात येऊन प्रत्येकाला नातेवाईकाला भेट देऊन मला मतदान टाकण्यासाठी त्यांनी प्रचंड श्रम घेतलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हगोटे, त्र्यंबकेश्वर.